कोकणातलो यो आमचो कोकण गाव, आमका सांगता सोडून नको जाव, आमका सांगता सोडून नको जाव. ए, चला पार्टीला, चला पार्टीला, एन्जॉय. चला चला चला, येवा येवा येवा. दोस्ती तुटायची नाही, दोस्ती तुटायची नाही. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार म्हणजे Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सुंदर अशा म-, नयनरम्य वातावरणात माळरानावरती आज मित्रांसोबत पार्टी करायची आहे आणि आता आम्ही तिकडेच पार्टीला चाललेलो आहोत. तर म्हणजे आता मी आपल्याला पार्टीचे फायदे सांगतो. पार्टी म्हणजे नुसती दारू नाही, तर काही जणांची अशी समजूत आहे की पार्टी बोलल्यानंतर प्रथम दारू, दारूशिवाय सुद्धा पार्टी करता येते. असे मित्र भेटल्यामुळे एक आपुलकी, प्रेम भावना निर्माण होते. सतत वारंवार असं कधी ना कधी भेटत राहिल्यामुळे एक नातं निर्माण होतं. शिवाय एकत्र जेवण केलं जातं. दिवस आनंदात कधी निघून जातो समजत सुद्धा नाही. इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्या जातात. मनातील विचार एकमेकाजवळ शेअर केले जातात. अशा प्रकारे पार्टीचे फायदे आहेत. तर आता पार्टीला जाण्यासाठी माझ्यासोबत आता मारुती रासम आहे आणि राजन रासम आणि मनोहर बोडेकर मागून येणार आहेत. दीपक पुढे गेला आहे नियोजन करायला आणि नियोजन करायला त्याच्यासोबत कोण कोण आहेत ते तिथे गेल्यानंतर समजेल. तर आता मारुती आणि मी आता निघालो आहे पार्टीसाठी माळरानावरती, बाईकवरून आता निघालो आहे. चला तर मग आता आम्ही निघालो आहे बाईकवरून दोघेजण. आता नियोजन करू. टोपी पडली, टोपी गेली, टोपी थांब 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 थांब. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण तुम्ही येऊन बघा, बघून जावा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण. स्वप्नातलो यो आमचो कोकण गाव, आमका सांगता सोडून नको जाव, आमका सांगता सोडून नको जाव. चला पार्टीला, चला पार्टीला, एन्जॉय. <laughs> चला चला चला, यावा यावा यावा. दोस्ती तुटायची नाही, दोस्ती तुटायची नाही. पार्टीचं नियोजन करणारे पुढे हत.
होय होय.
आता कोण कोणाच बघूचे लागतील. आपल्याकडे मेनू भरपूर आहेत. श्यामाने आता काय कापताय श्यामा? टोमॅटो,
टोमॅटोस.
टोमॅटो झोमॅटो नाही,
लाईट बाहेर.
कढी, कोथिंबीर, कांदा, कांदा, खडा मसाला. अरे वा, काजूगर पण आहेत हे बघा.
हा, सोलकढीसाठी खोबरा तिकडेच हे केलेला त्याचा ओला ओला खोबरा.
हम्म टोमॅटो का लिंबू, कान, खोबरा. ही काजीची बाग आहे, हे आपण बघू शकता. आणि याच्यामध्ये काजू पण भरपूर चांगले लागलेले आहेत. ही पूर्ण अशी काजूची बाग आहे. आज मित्र सगळे एन्जॉय करतायत. काजू आणि बोंडू, बोंडू आणि काजू हे आपण बघू शकता, असे भरपूर धरलेले आहेत. या अशा बागेमध्ये आम्ही आज एन्जॉय करतोय.
ए इकडे वा, इकडे मार, इकडे मार.
हे हे बघू शकता आपण, हे बघा,
होय होय. हे काजू, लाल काजू आहेत बघ.
छान मस्तपैकी आज काजू आहे. नयनरम्य वातावरणात आम्ही आज एन्जॉय करतोय, पार्टी करतोय.
बोंडांची दारू काढतात. हे ह्या बोंडांची दारू काढतात.
हा, याची दारू सुद्धा या बोंड, हे बोंड दाखव, बोंड दाखव जरा. हे बोंड आहे, या बोंडाची दारू सुद्धा काढतात.
आणि काजू आहे, त्याच्या खाली काजू आहे. हा, हे व्हिडिओ करता.
हात लावलं ना तिथे त्यावेळी पडलं खाली ते. आता तुम्हाला हातात घेऊन दाखवते. बघ ह्या बोंडू ह्याची दारू सुद्धा काढतात आणि खाली काजू म्हणजे बघा असा देठ असतो.
अरे भरपूरच
भरपूर काजू धरले आहेत यावर्षी. काजूचं पीक भरपूर आहे.
नाही, नाही नेट पकडत नाही ना तो व्हिडिओ कॉल केला.
छान नयनरम्य वातावरण आहे. एवढी दुपार झाली आहे परंतु अशी दुपारची जास्त वाटत सुद्धा नाही. कोरी दा कोरे दाखव जरा. हे फणसाची कोरी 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 बोलतो आम्ही याला.
हे बघ, हे कोरे, हे फणसाची कोरे, याची शेक भाजी करतात.
हम्म शेगोई मस्त फणस धरले आहेत एकदम. फणस पण छान धरले आहेत.
हा, त्याचे नाही काढले.
ह्या हिरव्या काजू,
हे बघ,
हिरव्या काजू सुद्धा आहेत. या काजूंची भाजी सुद्धा करता येते आपल्याला.
ह्याच्यात ना गर काढतात हिरवे.
घर काढून भाजी करता येते.
अरे काय जून काजी आहेत बघ.
मस्त काजे.
हा
हे सगळं नयनरम्य वातावरण असं सगळं आहे. काजूचीच बाग आहे ही.
तीनशे रुपये.
हे बघू शकता इथे आता काजी सुकत घातलेले आहेत. इथे आता बागेत हे सर्व काजी जमा करतात. हे बघा आता इथे सुकत ठेवलेले आहेत. आता आमचे रुपेश कुबल जेवणासाठी पत्रावळी ठेवत आहेत. आता आम्ही जेवायला बसणार. रुपेश एक नंबर वाढपी आहे तसा. बरोबर ठेवलं. अरे वा. हम्म सावकाश सावकाश वाढ. केला दर्या पार सजनी केला दर.
वन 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 हो ना?
चला बसून घ्या सर्वांनी. रुपेश कुबल म्हणजे वाढत आहेत. हे कोंडियामध्ये बागेत आता वनभोजन चालू आहे.
हम्म वन वन भजन.
रुपेश वाढणार एक नंबर हा.
हम्म ते
हम्म. रुपेश कुठे कोर्स केलं?
हं?
कोर्स कुठे केलं?
खेचो हेचो हेचो खर्च घरातच केलं.
हो वाढूचो घरात केलं.
बायको होय तर बायको कोण बायको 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 लोकांना
माझो काढ रे बाबा.
तुझा फोटो येणार तर. हे अजून बसायचे आहेत मित्रमंडळी.
परवा दळीवर ए दीपक, दळीवरचं बकरो कापतोय वाटतं तुका होय वाटत ना.
हे पत्रावळी खाली आहेत अजून.
महेश दळीवर
उद्या उद्या.
उद्या नाही, उद्या.
मग देऊ बसा चला.
हो ओ पटेल, वर बघा. ओ पटेल, या या.
हो या.
देवा ह्या करतो आपला टाइम हे आमच्या मांडका तुमची पटेल.
बंद करू.
ए, धन्यवाद अजित.
आजच्या पार्टीचे नियोजन
काय पाकिटात बघ रे चावी, पाकिटात बघ.
आमचे शामू डिचवलकर आणि
डिचोलकर.
अजित वालावलकर,
अजित वाला.
अजित वालावलकर
दत्ताराम तेली, दत्ताराम तेली, मारुती रसम,
आणि हो पटेल पळतास खय बाबू
बाबू बाबू
बाबू फौजदार,
फौजदार फौजदार.
आणि आणि साथ दिली आम्हाला
रुपेश कुबल.
दत्ताराम तेली
रुपेश कुबल.
दत्ताराम तेली
तेली.
हा.
आणि रुपेश कुबले आहेतच, यांनी आम्हाला छान साथ दिली.
आहेत, काजी काढून.
जेवण पण एकदम उत्तम आणि मस्त बनवलं एकदम.
शकर शकर. आणि माझे काय
चिकन रसा वगैरे एकदम काय जबरदस्त, सर्वांनी आवडीने अगदी खाल्ला.
रसा.
आणि अशीच आम्हाला पुढे साथ द्या. आणि आज जेवण तर एकदम फर्स्ट क्लासच झालं होतं, त्याबद्दल प्रश्नच नाही.
पण त्याच्यावर औषध काय आहे?
आता या निसर्गाच्या हवेत एकदम छान थंडगार हवा सुटली आहे. ते एक आमच्या राजन, मनोहर, दीपक हे सुस्त सुस्तावले आहे जेवण एकदम ना.
माळेकर. दीपक. कासम.
म्हणजे वा वा
संजय संजय.
आणि
वा वा वा
संजय.
आणि हा
वामाकुशी वामाकुशी
संजय.
संजय इकडे आराम करतोय खुर्चीवर बसून.
वाम वाम वामाकुशी
मामा खुशी.
वामकुशी घेत आहे
हा.
वामाकुशी
अगदी. काय आमचे शामू
जरा आराम करतोय.
डिचोलकर.
शामू डिचवलकर आणि अजित वालावकर आणि रुपेश कुबल, बाबू रासम यांनी
फौजदार.
फौजदार फौजदार.
फौजदार
बाबूराव
यांनी जेवण एवढं उत्तम बनवलं आणि रसा तर एवढा झणझणीत बनवला की सगळं सुस्त
काजू टाकून, काजू काजू टाकून.
जरा मस्त आराम करतोय.
काजू टाकून
मस्त आहे.
आराम हो काजू
मटन चिकन बनवलं.
आणि आतमध्ये काजू टाकले होते, त्याने टेस्ट अजून चव चांगली मस्त झाली.
काजू करा.
त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारीच आहोत.
धन्यवाद.
आणि याच्यापुढे आम्हाला त्यांनी अशीच साथ द्यावी.
शाबास.
आणि छान हवा पण छान सुटली आणि आरामात पडली आहे.
मस्त मध्ये बागेमध्ये आम्ही मजा केली.
हे बघा, हे बघा, झोपा तुम्ही, रात्री
हो जरा आराम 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 करू. वा वा वा.
आजूबाजूला आजूबाजू.
जेवणाची व्यवस्था करूया. चला, अशा प्रकारे आज छान पार्टी झाली एकदम. आता संध्याकाळचं वातावरण बघायला तर एकदम छान मस्त वातावरण आहे. आणि आता घरी आम्ही निघालो. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.